नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही बघितला असाल की बरेच जण जेव्हा नवीन गाडी घेतात किंवा नवीन गाडी शिकत असतात तर त्यावेळेला बऱ्याच जणांचं ए सीचा ब्लोअर आणि ए सीची कूलिंग म्हणजे ए सीचं जे कंप्रेसर असतं तर ह्या संदर्भातला एक गैरसमज असतो. गैरसमज म्हणजे जेव्हा आपण ए सीचा जो ब्लोअर असतो, ज्याला आपण फॅन बोलतो, ह्याचं स्पीड जेव्हा आपण वाढवत असतो, काही गाड्यांमध्ये ते डिजिटल स्वरूपात असतं ज्याची लेवल इंडिकेट होत असते, काही गाड्यांमध्ये नंबर दिलेले असतात वन टू थ्री फोर म्हणजे फॅनचा स्पीड दर्शवण्यासाठी. तर फॅनचा स्पीड जेव्हा आपण वाढवतो तर त्यावेळेला जे आपल्या गाडीमध्ये जे फ्युएल असतं म्हणजे पेट्रोल असेल, सी एन जी असेल किंवा डिझेल असेल, तर ए सीचा ब्लोअरचा स्पीड वाढवल्यामुळे आपल्या गाडीचं पेट्रोल किंवा जे फ्युएल असेल ह्याचं कन्झम्पशन जास्त होणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ब्लोअर वाढवणं आणि ए सीची कूलिंग कमी जास्त करणं हे दोन्ही पार्ट वेगवेगळे आहेत. जरी तुम्ही ब्लोअरचा स्पीड किती जरी वाढवला ए सी चालू असताना तरी त्याचा फ्युएलवर काहीही परिणाम होत नसतो, कारण की ए सीचं कूलिंग आणि ब्लोअर हे दोन्ही वेगवेगळे पार्ट आहेत. फरक तुम्हाला तेव्हा पडणार जर तुम्ही कूलिंग ए सीची जर कमी जास्त करताय, म्हणजेच जर तुम्ही कूलिंग जर एकदम जर कमी करत असाल तर त्यामुळे कंप्रेसरवर हा लोड येत असतो, तर त्यामुळे तुमचं फ्युएल हे थोडंफार जास्त खपत होऊ शकतंय. आणि तेच जर कूलिंग जर तुम्ही वाढवत असाल म्हणजे टेम्परेचर जर वाढवत असाल, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुम्ही सोळावरून जर डायरेक्ट वीस बावीस चोवीसपर्यंत येत आहे तर चोवीसवर असल्यामुळे कुठेतरी तुमचं फ्युएलचं कन्झम्पशन हे थोडं कमी होणार. पण तेच जर तुम्ही ब्लोअर जर वाढवत असाल, ब्लोअरचं जर स्पीड ए सीची कूलिंग जर आहे तेवढीच तुम्ही मेंटेन ठेवलीत आणि ब्लोअर जर तुम्ही दोन तीन चारवर करतायत तर त्याच्यामुळे तुमचा फ्युएलवर काही परिणाम होत नाही. फॉर एक्झाम्पल आपण आता बघूया की काही गाड्यांमध्ये बघा, जे आता आपल्या गाडीचं इंजिन पूर्णपणे बंद आहे, ए सी एक्सेसरीज पॉवर पण म्हणजे आपण चावी ऑन केलेली नाही आहे, पण सगळ्यात पहिलं आपण इंजिन चालू करायच्या अगोदर आपण एक्सेसरीज पॉवर ऑन करूया. बघा, एक्सेसरीज पॉवर आपण ऑन केलेली आहे, इंजिन अजून आपण चालू केलेलं नाही आणि आपल्या ए सीचं स्विच पण बघा, ए सीचं स्विच पण बंद आहे. आता ए सीचं स्विच मी चालू करतो, बघा चालू केल्यावर अशी लाईट येत असेल आणि आता मी बंद करतो हे. तर थोडक्यात सांगायचं हे की आता फक्त एक्सेसरीज पॉवर ऑन आहे, तर ज्याच्यामध्ये तुमचं ए सी हे ऑन होणार नाही म्हणजे कूलिंग होणार नाही, फक्त तुमचा ब्लोअर चालू आहे. ब्लोअर म्हणजे बघा ज्याच्या ह्याच्यातून हवा येते, प्रत्येक गाडीला वेगवेगळे लोकेशन दि दिलेलं असू शकतं. तर बघा आपला आता ब्लोअरचा जो स्पीड आहे आपला हा आपण एकवर ठेवला आहे, आता दोनवर केलेला आहे, आता तीन केला आणि आवाजावरून तुम्हाला थोडा आवाज येईल आणि आता चारवर केला आहे. बघा थोडासा आवाज पण येत असेल, आवाजावरून तुम्ही ओळखू शकताय. तर हे चारवर केलेलं आहे. तर आता सध्याला आपली ए सी चालू नाही आहे आणि ए सी जर इंजिन चालू नसेल तर ए सी ऑन पण होणार नाही. पण जर चालू गाडीमध्ये जर आता बघा तुम्ही जर फक्त एक्सेसरीज पॉवर ऑन ठेवले, इंजिन जर तुमचं बंद आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ए सी जर ऑन केलीत तर ए सीचं स्विचची फक्त तुम्हाला लाईट दिसते ऑन झालेली, पण तुमची गाडी कूलिंग होणार नाही, कारण की तुमचं जर कॉम्प्रेसरच जर चालू नसेल तर तुमचं ए सी ऑन नाही असं बोलता येईल त्याला. ए सी तुमची तेव्हाच ऑन होणार, कॉम्प्रेसर तेव्हाच ऑन होणार ऑन होणार जेव्हा तुम्ही इंजिन चालू करणार. तर बघा आपली गाडी सध्याला आपण डेमोसाठी आपण व्हिडिओ बनवतोय, तर न्यूट्रलमध्ये ठेवले आहे, हँडब्रेक पण ऑन आहे. तर आपण आता सगळ्यात पहिलं इंजिन चालू करूया.
बघा, आवाजावरून तुम्ही आता ओळखलं असेल की आता आपण गाडीचं आता इंजिन चालू केलेलं आहे. तर आपला जो नॉर्मल गाडी शिकणाऱ्यांचा जो प्रश्न असतो की ब्लोअर वाढवल्याने फ्युएलचं कन्झम्पशन म्हणजे petrol, C N G, diesel हे जास्त जातं, तर असं होत नाही. फ्युएल जास्त कधी जाणार ते आपण बघूया. तर बघा, काही गाड्यांमध्ये जर टेम्परेचर इंडिकेट करायला अशा प्रकारे दिलेलं असतं, हे ब्ल्यू म्हणजे एकदम कमी टेम्परेचर आहे आणि जर तुम्ही ज्याप्रमाणे इथे जर टेम्परेचर वाढवणार तर तुमचे कुलिंगची म्हणजे टेम्परेचर तुमचं हे वाढत जाणार असं. तर जर तुम्ही टेम्परेचर आता काही गाड्यांमध्ये डिजिटल स्वरूपात असतं, जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला कमी कमी होणार, म्हणजे अठरा, सतरा, सोळापर्यंत जाऊ शकते. आणि हे जर तुम्ही असं वाढवलं म्हणजे याचा अर्थ तुम्ही एकोणीस, वीस, एकवीस, बावीसला नेत आहे. जर तुम्ही टेम्परेचर जर जास्त ठेवत असाल, याचा अर्थ हे घरच्या एसीसारखंच आहे, जर टेम्परेचर जास्त ठेवत असाल तर तुमचं जे गाडीमध्ये फ्युएल असेल हे कुठेतरी थोडंसं कमी प्रमाणात जाणार. आणि तेच जर तुम्ही टेम्परेचर जर पूर्णपणे जर कमी केलं, याचा अर्थ तुमचं कंप्रेसर रन होतंय, कंप्रेसरवर थोडासा लोड येणार, कंप्रेसरला ते मेंटेन ठेवावं लागणार, म्हणजे तुमचं जे फ्युएल असेल गाडीमध्ये हे थोडंसं ते जास्त जाणार ॲज कम्पेअर टू जास्त टेम्परेचरमध्ये. आणि जरी तुमची कुलिंग जर समजा तुम्ही मेंटेन ठेवलेली आहे, तुमच्या गाडीचं इंजिन पण चालू आहे, ए सी पण चालू आहे, कुलिंग चालू आहे, पण जर तुम्ही ब्लोअर जर कमी जास्त करताय, वन वर ठेवलात तरी पण तुमचं फ्युएल हे तेवढंच जाणार आहे, दोन ठेवलात तरी पण तेवढंच, तीन आणि चार ठेवलात तरी पण तुमचं फ्युएल हे तेवढ्याच प्रमाणात जाणार आहे. कारण की कारण की ही जी फॅ ब्लोअरची जी ब्लोअरचं जे कनेक्शन असतं हे अजिबात कॉम्प्रेसर बरोबर कनेक्ट नसतं, हा पार्ट पूर्णपणे वेगळा आहे. कारण की बघा, आपण थोडंसं कमी करूया आता, बंद इंजिन बंद करतो आता. तर बघा, गाडीचं इंजिन बंद केलेलं आहे, कारण की ब्लोअर हा जो पार्ट आहे हा फक्त गाडीच्या बॅटरीबरोबर कनेक्ट असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल जरी तुम्ही इंजिन चालू केले नाहीत, फक्त एक्सेसरीज पॉवर ऑन केले तरी पण तुमचा ब्लोअर हा ऑन राहणार आणि ते फक्त कनेक्टेड बॅटरीबरोबरच आहे. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही खूप जास्त कालावधीसाठी जर फक्त जर ब्लोअर चालू ठेवलात, एक्सेसरीज इंजिन बंद ठेवून तुमचा ब्लोअर काम करणार, पण ते बॅटरीची जी चार्जिंग असते ही हळूहळू कमी करणार. नॉर्मली आपण असं कधी करत नाही, पण एक उदाहरण म्हणून जर तुम्ही एक तास दोन तासापर्यंत जर ब्लोअर चालू असेल तर तुमचं बॅटरी हे डाऊन होणार. म्हणजे सांगायचा पॉईंट हाच आहे की ब्लोअरचं कनेक्शन हे अजिबात कॉम्प्रेसर बरोबर नसतं, त्यामुळं इंधन जास्त खपत होणं ह्याचा संबंध येत नाही. आणि तेच जर ब्लोअर जर तुम्ही इंजिन चालू असताना केलं तर ते बॅटरीचे डाऊन होणार, कारण की बॅटरी पण ऑटोमॅटिक चार्ज होत असते. आणि ए सीची कूलिंग ही पूर्णपणे कॉम्प्रेसरवर डिपेंड असल्यामुळे तुम्ही कूलिंग किती कमी करताय किंवा जास्त करताय ती कमी केल्यामुळे तुमचं इंधन हे त्या प्रमाणात कमी कमी होत जाणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरेच जण जेव्हा नवीन गाडी शिकत असतात त्यांच्याकडून एक चूक होत असते, ती म्हणजे बघा आता आपली गाडी बंद आहे न्यूट्रलमध्ये, आपण इंजिन परत चालू करूया. तर बघा इंजिन चालू केलेलं आहे. बरेच जण आता बघा आपल्या गाडीचं इंजिन फॉर एक्झाम्पल आपली ए सी चालू आहे, बघा ए सीचं स्विच पण चालू आहे, इंजिन चालू आहे, याचा अर्थ आपलं कूलिंग चालू आहे. पण जेव्हा गाडी जेव्हा बाहेरून घेऊन येतात तर त्यावेळेला फक्त ए सीचं बटन हे बंद करतात आणि इंजिन बंद करून टाकतात. तर बघा आता आपण इंजिन बंद केलेलं आहे आणि इंजिन बंद केल्यानंतर फॉर एक्झाम्पल तुमची गाडी रात्रभर उभी आहे किंवा एक दिवस दोन दिवसानंतर जेव्हा तुम्ही गाडी जेव्हा पण स्टार्ट करायला जाणार तर गाडी स्टार्ट केल्यानंतर लक्षात घ्या, जेव्हा इंजिन चालू करतात, इंजिन चालू केलं की ऑटोमॅटिक लगेच ब्लोअर आपला बंद केला नसल्यामुळे ए सीचे जे जे ब्लोअर असतात त्याच्यामधून हवा येणं चालू होतं. तर बऱ्याच जणांना वाटतं की आपली ए सी ही चालू झालेली आहे, पण ए सीला ए सीचं जे स्विच असेल हे जोपर्यंत तुम्ही चालू करत नाही तोपर्यंत ए सी चालू होणार नाही, ती फक्त नॉर्मल हवा येते. तर तुम्हाला ए सी ही चालू करावी लागते तेव्हा तुमचं ए सी चालू होणार. आणि आपण इंजिन परत एकदा बंद करूया. आणि काही ज्या नवीन अपडेटेड ज्या मॉडर्न गाड्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये जर तुमचं इंजिन जेव्हा चालू असताना इंजिन चालू असताना जर तुमचं ए सी जर चालू असेल, ए सी चालू असतानाच जर तुम्ही इंजिन जर ऑफ केलं, आता फॉर एक्झाम्पल तुमची गाडी बाहेरून जर कुठून तुम्ही आणल्यात, ए इंजिन बंद केलं, तर इंजिन बंद केल्यानंतर बघा आपण स्विच ऑफ केलेलं नाही आहे, स्विच आपला ऑनच आहे ए सीचं, पण त्या मॉडर्न गाड्यांमुळे ए सी ही ऑटोमॅटिक कट ऑफ होऊन जाते. आणि जेव्हा तुम्ही इंजिन चालू करणार तर बघा जेव्हा आपण इंजिन जेव्हा तुम्ही चालू करणार तर त्यावेळेला तुमची ए सी ही लगेच चालू होणार नाही. तर ह्या गाडीमध्ये ए सीचं स्विच ऑन असल्यामुळे की आता बघा आपण इंजिन चालू करूया, तर बघा इंजिन पण आपण चालू केलं आणि ए सीचं स्विच ऑफ न केल्यामुळं आपली कूलिंग पण चालू झालेली आहे ऑटोमॅटिक, कारण की हे स्विच आपण बंद केलं नव्हतं. पण त्या गाड्यांमध्ये ए सी ही ऑटोमॅटिक कट ऑफ होत असल्यामुळे तुमचं ए सीचं स्विच जेव्हा तुम्ही चालू करणार त्यावेळेलाच तुमची ए सी ही चालू होणार. पण नॉर्मली एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, जर तुमचं असं स्विचच्या प्रकारे जर तुमचं जर गाडीमध्ये असेल तर त्यावेळेला इंजिन जेव्हा पण तुम्ही जेव्हा चालू करत असाल त्यावेळेला तुम्हाला ए सीचं स्विच हे असं ऑन ठेवायचं नाही. ए सीचं स्विच तुम्हाला पहिले इंजिन चालू करायच्या अगोदर बघायचं आहे ए सीचं स्विच हे तुमचं बंद आहे का, आणि त्यानंतरच तुम्हाला इंजिन चालू करायचं आहे. कारण की ए सीचं स्विच ब्लोअर पण पाहिजे तुम्ही बंद ठेवा, कारण की ह्याचा ब्लोअर बंद ठेवा, ए सी पण बंद आहे का चेक करा, नंतरच तुम्ही स्टार्ट करा. कारण की ह्याचा डायरेक्ट बॅटरीवर लोड येत असल्यामुळे बॅटरीची जी तुमची लाईफ असेल ही कुठेतरी थोड्या प्रमाणात ही कमी होत असते. तर हा पण पॉईंट एक तुम्ही लक्षात ठेवला पाहिजे. तर बघा हीच बेसिक बऱ्याच जणांचा हा जो गैरसमज आहे त्यामुळे ही व्हिडिओ बनवण्यात आली. तर व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण जर वाटली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.